नमस्कार पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या करणार शेतकऱ्यांचा विजेचा फडणवीस यांची घोषणा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे विजेचा प्रश्न सोडविण्यासाठी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या सोळा हजार मेगावॅटपैकी बारा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेत कन्व्हर्शन करण्यात येत आहे शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करण्यात येणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुळे येथे बोलताना सांगितले पण हा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्त्वाचा निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही आणि सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यापैकी बारा हजार मेगावॅटच त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलर मध्ये कन्वर्शन सुरू केलंय जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे उठल चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करत आहे